रसिकानो, दोस्तानो, नमस्ते. आपल्या सर्वांना शुभ दिवस. दोस्तानो, माणसाची गंमत सांगतो. नोकरी करणाऱ्याला वाटतं धंदा बरा, व्यवसाय करणाऱ्याला वाटतं नोकरी बरी, घरी राहणाऱ्याला वाटतं काहीतरी करावं पण घराबाहेर पडावं, एकत्र राहणाऱ्याला वाटतं वेगळा राहतो त्याचंच आईला कौतुक जास्त, वेगळा राहतो त्याला वाटतं एकत्र राहतो त्याला जबाबदारी आणि खर्च नाही, गावात राहणाऱ्याला वाटतं शहरात मजा आहे, शहरातला म्हणतो गावातलं आयुष्य साधं सरळ सोपं आहे. देशात राहतात त्यांना वाटतं परदेशी जावं, परदेशात राहणाऱ्यांना वाटतं आपण इथं खूप तडजोड करतोय. केस सरळ असणारी म्हणते कुरळ किती छान, कुरळ केसवाली म्हणते किती हा गुंता, सरळ केस असतं तर बरं झालं असतं. एक मूल असतं त्याला वाटतं दोन असती तर, दोन असणाऱ्याला वाटतं एक वाला मजेत आहे. मुलगी असली की वाटतं मुलगा हवा होता, मुलगा असला की वाटतं मुलीला माया असते. ज्याला मूल नसतं तो म्हणतो काहीही चालेल पण एक तरी असायला पाहिजे. नावं ठेवणारे रामात दोष बघतात, कौतुक करणारे रावणाची स्तुती करतात. मिळून काय तर नक्कीच चांगलं काय ते काही केल्या कोणाला कळत नाही. मी बरोबर आहे पण सुखी नाही, दुसरा मात्र सुखी आहे, मजेत आहे. किती गोंधळ असतो मनात. म्हणून दोस्तानो, जे आहे ते स्वीकार करा आणि आयुष्य आनंदामध्ये जगा. जो व्यक्ती जिथं आहे तिथं सुखी आहे, फक्त त्यामध्ये आपण सुख शोधलं पाहिजे, सुख बघितलं पाहिजे, आनंद बघितला पाहिजे. चला दोस्तानो, आज ही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी ही मालिका घेऊन आलोय. दोस्तानो, आपण नवीन असाल आणि हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज चांगल्या गोष्टीसाठी सपोर्ट म्हणून हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि हे सुंदर सुंदर विचार आपल्या नातेवाईकापर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत आवर्जून शेअर करा. चला, एक दिलानं हा समाज आपण घडवूया. काही नात्यांना नावं कधीच द्यायची नसतात, ती फक्त निभवायची असतात, तरच ते फुलतात, बहरतात आणि टिकतात सुद्धा. ज्या दिवशी तुम्ही त्याला नावाचं लेबल चिटकवलं, समजायचं तुम्ही त्या माणसाला गमावलं.
आयुष्यामध्ये नेहमी एक नियम ठेवा, सरळ बोला, खरं बोला आणि तोंडावर स्पष्ट बोला. त्यामुळे जे आपले आहे ते समजून घेतील आणि जे कामापुरते आहेत ते निघून जातील. गर्व, अपशब्द, क्रोध, दुराग्रह आणि दुसऱ्याच्या बोलण्याचा अनादर ही मूर्खाची 5 लक्षणं आहेत. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच प्रेमानं सांभाळा, मग त्या वस्तू असोत किंवा माणसं असोत. तोडण्यापेक्षा विश्वास जपायला शिका, कारण आपल्यावर एखादी व्यक्ती डोळं बंद करून विश्वास ठेवत असते. हीच तर आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी कमाई असते. थोडं मनावर पण सॅनिटायझर शिंपडत चला. तिरस्कार हा फार मोठा संक्रमित आजार आहे. तुम्ही कुठून आला आहात यानं फरक पडत नाही, तुम्ही कुठं जाणार आहात यानं पडतो. प्रत्येक गोष्ट जर मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलंच नसतं, आणि दुःखच उरलं नसतं तर सुख कोणालाच कळलं नसतं. बाप नावाची सावली जोपर्यंत डोक्यावर आहे तोपर्यंत दुःखाचं चटकं लागत नसतात. सोबत किती लोक असू द्या, शेवटी संघर्ष स्वतःलाच करावा लागत असतो. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. लोक तुमच्या देहाची खिली उडवत नसतील तर समजायचं की तुमचं उद्दिष्ट खूप छोटं आहे. दुःख नेहमी आपलेच देतात, कारण परक्यांना काय माहीत तुम्हाला सर्वात जास्त त्रास कोणत्या गोष्टीचा होत असतो.
मैत्री अशी करा की जग आपलं होईल. माणूस असं बना की माणुसकी नतमस्तक होईल. प्रेम असं करा की जग प्रेमळ होईल आणि एकमेकांना सहकार्य इतकं करा की आपल्या जीवनाचं सार्थक होईल. आपल्या जीवनाची तुलना इतरांशी करत बसू नका. सूर्य आणि चंद्र यांच्यात तुलना नसते. जेव्हा त्यांची वेळ येत असते तेव्हा ते दोघेही चमकत असतात. लोभानं जवळ येणाऱ्या लोकांच्या पेक्षा माणुसकीनं जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. देवाच्या न्यायालयात वकालत चालत नाही आणि शिक्षा मिळाली तर जमानत मिळत नाही. कोणी कोणाला काय द्यावं ही अपेक्षा नसते. दोन शब्द गोड बोलावं हेच लाख मोलाचे असते. बदल हा तर निसर्गाचा नियम आहे. फरक फक्त एवढाच आहे की वेळेनुसार काहींची मनं बदलतात तर काहींचं दिवस बदलतात. फक्त स्वतःच्या नजरेत चांगलं राहा. लोकांचं काय, ते तर देवात पण चुका काढत असतात. आशेचे, निराशेचे असे अनेक प्रसंग येतात, पण विचारांचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहत असतात. जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. शब्दामुळे अक्षराला अर्थ मिळतो आणि आपल्या माणसामुळं आयुष्याला अर्थ मिळतो.